ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरात रिक्षाचालकांचा मुजोरपणा वाढलाय. मागील काही महिन्यात पोलीस प्रशासन आणि वाहतूक प्रशासन यांच्याकडून रिक्षाचालकांवर कोणतीच कारवाई केली गेली नसल्यानं रिक्षाचालकांची दादागिरी आता चांगलीच वाढली आहे. काल बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात रोशन डोंगरे नामक रिक्षाचालकाने शिवीगाळ भाषेचा वापर करून दादागिरी करण्याचा प्रयत्न केलाय. महत्त्वाची बाब म्हणजे परिसरात रेल्वे महिला प्रवासी असताना सुद्धा हा रिक्षाचालक शिवीगाळ करतच होता. दरम्यान या ठिकाणी एक महिला चिमुकलीसह दुचाकीवरून जात होती. याचवेळी एका रिक्षाचालकाचा महिलेच्या दुचाकीला धक्का लागला आणि ती महिला खाली पडली. मात्र अपघातात कोणतीही दुखापत किंवा नुकसान न झाल्यानं रिक्षाचालकाने माफी मागितली. रिक्षाचालक आणि महिलेच्या दरम्यान चर्चा सुरू असताना पाठीमागून एक रिक्षाचालक कर्णकर्कश हॉर्न वाजवत होता. कानठळ्या बसवणारा हॉर्न हा वाजवतो असा जाब विचारल्यानंतर भाडं निघून गेल्याचं सांगत तो रिक्षाचालक चर्चा करत होता. याचवेळी घटनेत काही देणं घेणं नसताना रोशन डोंगरे नामक रिक्षाचालकाने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याने शिवीगाळ भाषेचा वापर केला. एरवी फेरीवाल्यांवर कारवाई करणारे पोलीस नियमांच्या बाहेर राहून रिक्षा चालवणाऱ्या आणि दादागिरी करणाऱ्या रिक्षाचालकांवर पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल आता प्रवाशांमधून आणि नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. विना परमिट, विना लायसन्स, विना ड्रेस हे रिक्षाचालक रात्रीच्या वेळी रिक्षा चालवतात आणि विशेष म्हणजे पोलीस प्रशासन कारवाई करत नसल्यानं हे रिक्षाचालक ऑन कॅमेरा बोलतात, माझ्याकडे काहीही नाही, कोणी माझ्यावर कारवाई करू शकत नाही.
माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्या गाडीचा फोटो काढून मिळाले मारून. माझ्या गाडीचा फोटो काढून मिळाले मारून.
त्यामुळे या रिक्षाचालकावर पोलीस काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे. इतकंच काय तर रात्री 11:30 नंतर तर स्टेशन परिसरात एम स्वीट समोर रिक्षाचालकांचा डान्स बार सुरू होतो. जोरजोरात रिक्षात गाणे वाजवून अवैधपणे रिक्षाचालकांची वाहतूक सुरू असते. हे सगळं सुरू असताना बदलापूर शहर पोलीस, वाहतूक पोलीस आणि आरटीओ प्रशासन याकडे डोळेझाक करताना पाहायला मिळत आहे. या तीनही प्रशासनाचा एकही कर्मचारी स्टेशन परिसरात फिरकत नसल्यानं रिक्षाचालकांची मुजोरी आता चांगलीच वाढली आहे. बदलापूर शहरात रिक्षाचालकांना वळण लावण्याची सध्या गरज निर्माण झाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.